नमस्कार, आज मी तुम्हाला अळूच्या आंबट गोड खमंग खुसखुशीत कुरकुरीत वड्या करून दाखवणार आहे. रेसिपीला आता सुरुवात करूया. अळूची पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. पानावरचे हा खूप जास्त जाड देठ असेल तर कापून घ्यायचा आहे, त्यामुळे वडी बनवताना पानं फाटत नाही. काही पानांचे देठ खूप जाड असतात. आता मी सगळे वरच्या बाजूचे देठ काढून घेते. त्याच्यावर थोडंसं लाटणं फिरवलं म्हणजे छान वड्या वळल्या जातात आणि पानं फाटत नाही. आता मी सगळे पानं पुसून घेते. पानं मी स्वच्छ पुसून घेतली आहेत. अर्धी वाटी चिंच आणि अर्धी वाटी गूळ मी दोन तास भिजत घातलं होतं. तुम्ही अर्धा तास घातलं तरी चालेल. त्यामुळे दोन तास भिजत घातल्यामुळे ते छान भिजलं आहे, बघू शकता. गूळ पण छान मेल्ट झाला आहे. मी आता हे सर्व गाळून घेते आहे. आता यामध्ये एक छोटा टीस्पून हळद घालायची आहे. तीन टीस्पून मी मिरची पावडर घालतीये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरे पावडर घालतीये. एक चमचा ओवा चोळून घालायचा आहे. दोन चमचे तीळ घालते. थोडंसं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये एक वाटी असं दाबून भरून पीठ घेतलं आहे. आता ते यामध्ये कालवूया. चवीपुरतं मीठ घालूया. मध्ये एक चमचा मी वाटलेली लसूण घालते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आवश्यकता असेल तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि असं छान सरभरीत मिक्स करून घ्यायचं आहे. असं सरभरीत मिक्स करून घ्यायचं आहे. मध्ये बारीक गॅसवर पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम होतंय तोपर्यंत वड्यांना पीठ लावून वड्या वळून घ्यायच्या आहे. आता त्याच्यावर दुसरं पान असं उलट्या बाजूने ठेवायचं आहे, त्याला पण पीठ लावून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने मी पाच पानांना पीठ लावून घेणार आहे. मी पाचही पानांना पीठ लावून घेतलं आहे. आता याची ही कडेची बाजू थोडीशी दुमडून त्याला पण पीठ लावून घ्यायचं आहे. दोन्ही पण बाजूने कडा वळवून पीठ लावून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे, त्यामुळे छान चव येते. काही वडी अशी वळवून घ्यायची. ती कडा सुटू नये म्हणून याला पण थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. असं दाबून घ्यायचं आहे म्हणजे छान चिकटून राहील. आता ही एक वडी तयार झाली आहे. मी आता बाकीच्या सगळ्या पानांना पीठ लावून वड्या तयार करून घेते. पानांना पीठ लावून मी वड्या बनवून घेतल्या आहे. पानांना पीठ लावून होईपर्यंत पाणी चांगलं उकळलं आहे. आता मी त्यावर स्टीमरची जाळी ठेवून घेते आहे. तुम्ही पातेल्यात पण करू शकता. एखाद्या स्टीलच्या पातेल्यात गरम पाणी उकळून त्यावर पोह्याची चाळणी ठेवून त्यावर वड्या करू शकता. आता या जाळीला सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे, किंवा मग तुम्ही जाळी ठेवण्याच्या अगोदर तेल लावून घेऊ शकता, कारण यामध्ये हाताला चटका लागण्याची शक्यता असते. व्यवस्थित सगळीकडे मी आता तेल लावून घेतलं आहे. त्याच्यावर ह्या वड्या ठेवायच्या आहे. आता गॅस मोठा करून पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. त्याच्यावर पक्क झाकण घालायचं आहे.
आता वीस पंचवीस मिनिट झाली आहेत, तर आपण उघडून बघूया. आणि त्यामध्ये चाकूने किंवा चमच्याने असं टोचून बघायचं आहे. हे छान क्लीन निघतंय, तुम्ही बघू शकता. म्हणजे ती वड्या छान शिजले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि वड्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहे.
आळूच्या वड्या मी आता पूर्णपणे थंड करून घेतल्या आहेत. त्या कापून घेऊया.
सगळ्या वड्या मी आता पातळ कापून घेतल्या आहेत. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने कापून घेतल्या आहेत. एका कढईत तेल कडकडीत तापवून घेतलं आहे. आता त्यामध्ये वड्या घालून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. एकदा तेल गरम झालं की गॅस बारीक ठेवायचा आहे. वड्या छान कुरकुरीत झाल्या आहेत. आता त्या काढून घेऊया. त्यातले तेल निथळून घ्यायचं आहे आणि पेपरवर काढून घ्यायचे आहे. त्यामुळे जास्तीचं तेल पेपर शोषून घेईल. अशा पद्धतीने सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम कमी जास्त करून, मधून मधून कमी जास्त करून वड्या कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. आता ही दुसरी बॅच पण छान तळली गेली आहे. आता ही पण आपण काढून घेऊया. सगळ्या वड्या मी आता तळून घेतल्या आहे. अळूच्या आंबट गोड खुसखुशीत खमंग वड्या तयार आहेत. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.